नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत कोकम सरबत. तर त्यासाठी कोकम आणले.
तर तुम्ही बघू शकता, मस्त लालबुंद अशी कोकमं आहेत. तर ही कोकमं नळाखाली धुवून झालेली आहेत. तर आता ही कोकमं आपण कॉटनच्या फडक्याने व्यवस्थित पुसून घेऊया. इथे कट द्यायचा आहे आणि हे असं काढायचं आहे.
केलेल्या फोडींमध्ये साखर भरून घ्यायची, वरून थोडंसं मीठ घालायचं आणि ह्या फोडी बरणीत भरून ठेवायच्या.
कोक
बरणी मात्र कोरडी असावी. झाकण लावून आठवड्याभर उन्हामध्ये ठेवायची आहे.
साधारणतः आठवडाभर उन्हात ठेवायची.
उन्हामध्ये ठेवल्यानंतर त्यामध्ये मस्त रस तयार झाला आहे. आता तो रस ग्लासमध्ये घालून हवं तितकं पाणी घालून मस्त सब्जा घालून त्याचं कोकम सरबत करायचं. कोकम सरबत तयार झालेलं आहे. मस्त लाल बुंद रंगाचं कोकम सरबत तयार झालं आहे. हे तुम्ही उन्हाच्या वेळेस पिऊ शकता. शरीराला याच्याने थंडावा मिळतो आणि हे कोकमाचा रस वर्षभर टिकतं.